नंबर एक आहे हा असा.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर तुम्हाला मी टॉप क्वालिटीची शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, दादानं होंड्या जातीच्या मित्रांनो गावरान शेळी आणलेल्या आहेत. तर या शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. दादा, काय सांगली किंमत दोन्हीची?
27,000 भाव सांगायला.
27,000. द्यायची कितीपर्यंत?
25 द्यायच्या बघ.
गाभण का दोन्ही पण?
हो, दोन्ही गाभण आहे.
किती किती दिवस घेता आता विलेला?
एक किलो अवकाशाचा दूध आहे, एक याला झाली आहे.
हा, मित्रांनो एक वेळेला झालेली आहे, दुसऱ्या वितांना पाटी आहे.
दुसऱ्याला पाठी
तुमचा फोन नंबर सांगा.
76 20 40 44.
इकडे
25 त्याच्यात भाव, दोन दोन दात पाठ आहे.
दोन दोन दाताला मित्रांनो आहेत. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर कोणाला मित्रांनो शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे. जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, दोन दोन वितान आहेत, दोन्ही पण गाभण शेळ्या आहेत मित्रांनो.
स्पेशल टाका.
हो, तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा या गावी आलेला आहे. या गावचा मित्रांनो आठवडी शेळी बाजार आहे. तर आज दिनांक 5 सप्टेंबर 2025 वार वार रविवार आहे मित्रांनो.
तरी एक काय
रविवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काठेवाडी, होंड्या जाती शेळ्या मित्रांनो पाहायला भेटणार आहेत. तर तुम्हाला आजचा काय शेळी बाजार भाव आहे तर आपल्या Akash Suryawanshi या युट्यूबच्या द्वारे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर टॉप क्वालिटीच्या मित्रांनो शेळ्या दाखवतो तुम्हाला. 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवीन. तर थोडा उशीर झालेला आहे मित्रांनो आज. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गावरान शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल त्या शेळीची काय किंमत आहे संपूर्ण विचारतो. काय सांगली काय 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 सांगली?
सांगायचे 15,000,
सांगायची 15,000, द्यायची कितीपर्यंत?
14 देऊन टाकायची.
सडी आहे का?
लागलेली 2 महिन्याची.
2 महिन्याची लागलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 75 32 20.
किती विताची आहे?
तिसऱ्या नाही आता ही.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. 2 महिन्याची लागलेली आहे. अडलची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता आज या बाजारामध्ये तुम्हाला गावरान शेळी खूपच आलेली आहेत बाजारामध्ये. तर कोणाला शेळी खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही आपला जवळ जवळ शेळी बाजारामध्ये येऊ शकता. तर मित्रांनो तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर जवळ बाजार म्हणून खेडेगाव आहे, त्या गावचा आठवडी बाजार आहे. तर गावरान शेळी तुमच्या समोर आहे. काय सांगितलं किंमत त्याची?
15,000 रुपये.
किती वितान आहे?
तिसऱ्यांदा.
आता गाभण आहे का खाली आहे?
नाही, एका महिन्यात लागलेली.
एका महिन्याची लागलेली आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो.
तर तुझा फोन नंबर सांग.
83 29 46 08 09.
हां, तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज मित्रांनो तुम्हाला आपल्या बाजारामध्ये जास्त गावरान शेळी पाहायला भेटणार आहे. तर समोर तुमच्या क्वालिटी आहे, पाहू शकता तुम्ही. काय सांगली काका किंमत होईल?
16,000 रुपये.
16,000 रुपये किंमत सांगेल. तर किती वितान आहे?
ही दुसऱ्या इथं नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे आणि व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. गाव कोणतं आहे तुमचं?
नालेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
98 34 89 19 93.
हां, तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
गावरान शेळी मित्रांनो किती महिने लागलेली होता ही?
ही आता 2 महिन्याची.
2 महिने लागलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. वर ओढ समोर मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान शेळ्या भेटणार आहेत. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता काकाने खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणल्या आहेत बाजारामध्ये. तर ह्या आज आपल्या ह्या बाजारामध्ये जवळ बाजारामध्ये तुम्हाला तोतापुरी जातीची पण शेळी पाहायला भेटणार आहे. तर या शेळीची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काका किंमत काय म्हणली हो?
19,000 रुपये.
किती वितान आहे?
पहिले इथं नाही काय थकलेली आहे बा.
पहिल्या वितान आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9689976257.
तर काका किंमत थोडी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये.
होईल होईल.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका आज किती शेळी आणले तुम्ही?
आज 10 आणल्या, 4 एकल्या 6 आहेत.
10 आणले होते मित्रांनो काकाने. यांच्यापाशी मित्रांनो टॉप क्वालिटीच्या गावरान शेळी असतात. तर 10 आणल्या होत्या, 4 विकलेल्या आहेत, 6 राहिलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. यांच्यापाशी तुम्हाला पिलेवाल्या गाभण शेळ्या सगळ्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. काका याची काय म्हणली हो?
तिची 17,000 दुधाची.
दुधाची मित्रांनो 17,000 रुपये किंमत सांगायला. तर सडी आहे. याची काय म्हणले?
तिचे 13,000 बकरे खाली.
13,000 रुपये किंमत सांगायला एक बकरा याच्या खाली. आणि याचे काय म्हणले?
तिचे 14,000 गाभण दटलेली.
14,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो, दटलेली आहे. तर एकदा पुन्हा नंबर सांगा तुमचा. हा, तर काका व्यवहारामध्ये कमी जास्त होईल सगळं.
9689976257. होईल होईल.
नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता आज आपला जवळ बाजार खूपच चांगला भरला होता. थोडा आपल्याला उशीर झालेला आहे बाजारामध्ये यायला मित्रांनो, थोडं काम होतं. तर मित्रांनो आज आपल्या बाजारामध्ये गावरान शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत पिल्लीवाल्या.
गुरुजी शेळी आणल्या होता इकाला.
तर दादा काय पाठबकरा आहे का?
पाठबोकडं पाठबोकड.
पाठबकरा काय म्हणली किंमत तिची? किंमत काय सांगली किंमत?
किंमत सांगा किंमत.
किंमत 22,000 रुपये सांगितलेली आहे.
मित्रांनो 22,000 रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
भगवा.
तुमचा फोन नंबर सांगा. हा दादा किती विलेली आहे ही?
9767620397. हे आता दुसऱ्या नाही.
दुसऱ्या विताना नवट पाट आहे मित्रांनो. पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पाठबोक गॅरंटी भेटणार.
मित्रांनो गॅरंटीची दुसऱ्या वितान पाट आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. मित्रांनो ही पण दादाची क्वालिटी पाहू शकता, गावरानशी आहे मित्रांनो.
कमी किमतीची आहे.
किंमत पण किती म्हणली किंमत?
किंमत सांगा.
12,000 किंमत सांगितली. आणि किती वितान आहे दादा ही?
वितान किती आहे? चौथी वितान आहे.
गाव कोणतं आहे?
साळना साळना.
सांग ना, तुझा फोन नंबर सांग दादा, फोन नंबर सांग.
मोबाईल नंबर सांग तुझ्यावाला.
हा हा.
8329460809.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या जवळ बाजारामध्ये बकऱ्याचा पण बाजार मित्रांनो खूप भरते. तर थोडं आपल्याला उशीर झालेला आहे मित्रांनो, शेतामध्ये थोडं काम असल्यामुळे थोडं उशीर झालेला आहे. तर ते आज पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या शेळ्या आल्या होत्या. काही शेळ्या विकलेल्या आहेत, काही शेळ्या राहिलेल्या आहेत मित्रांनो. चांगल्या क्वालिटी शेळ्या असेल तर तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, बकरे पण या बाजारामध्ये खूप आलेले आहेत. तर कोणाला कटिंगसाठी, हाडवण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता आपल्या बाजारामध्ये. रविवारचा हा बाजार असतो, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत. काय सांगली भाई किंमत तिची? पिले सगळ्यात 15,000 रुपये किंमत सांगायला. तर हुंड्या जातीची मित्रांनो पाट आहे, पाहू शकता तुमच्या समोर आहे. गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे? आजार सोंडायची मित्रांनो. तुझा फोन नंबर सांगता. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. किती किती वितान आहे? तिसऱ्या चौथ्या विताने आहे मित्रांनो. 15,000 रुपये किंमत सांगायला. तर दोन पिल्या पाठ बकरा आहे का? पाठ बकरा आहे मित्रांनो. कोणाला पाहायचं असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, थोडा उशीर झाला असल्यामुळे जास्त का मोठा व्हिडिओ बनवलेला नाही. तर तुम्हाला मी टॉप क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या आणि या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचा जवळ बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ इथं थांबूया मित्रांनो. सोमवारचा आपला बाजार जवळपासचा कुठला नाही, तर मंगळवारच्या बाजारामध्ये आपण भेटूया शेळी बाजारामध्ये. तर तोपर्यंत बाय.